मर्सिडीज बेंझ महाराष्ट्रात तीन हजार कोटींची गुंतवणूक करणार, उद्योगमंत्री उदय सामंत यांची माहिती. नुकतेच जर्मनी दौऱ्यावरून परतलेले महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सामंत हे अ, काल दापोलीमध्ये होते. उदय सामंत एका बिझनेस डीलनिमित्त जर्मनीला गेले होते. दापोलीमध्ये रविवारी ते आले असता त्यांनी महाराष्ट्रात मर्सिडीज बेंझ ही कंपनी तीन हजार कोटींची गुंतवणूक करणार असल्याची माहिती दिली. साईन केला, कोणता मेमोरँडम साईन केलेला आहे?
नाही, मी जे जर्मनीला दोन दिवसासाठी गेलेलो होतो त्याच्यामध्ये मर्सिडीजच्या मॅनेजमेंटची माझी चर्चा झाली आणि त्यांनी असं सुतोवाच केलेलं आहे की आता त्यांना जे एक्सपान्शन करायचं तीन हजार कोटीचं ते महाराष्ट्रामध्ये करू शकतात आणि त्यासाठी पूर्ण सहकार्य महाराष्ट्र शासनानं करण्याचा निर्णय घेतलेला आहे. करण्याचं त्यांचं चाललेलं आहे.
आणि कधीपर्यंत अ, हे अ, येतील महाराष्ट्र?
त्या पूर्ण वर्षभरामध्ये तीन हजार कोटीचे इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रामध्ये करतील.
इतर काही इन्व्हेस्टमेंट आहे काय फॉरेन?
नाही, ते आता मॅग्नेटिक महाराष्ट्राला सांगू ना, फार मोठे इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रामध्ये येईल, पण मॅग्नेटिक महाराष्ट्राला सांगू.
येत्या वर्षभरात जर्मन कंपनी मर्सिडीज बेंझ महाराष्ट्रात तीन हजार करोड रुपयांची गुंतवणूक करणार आहे. त्यामुळे निश्चितच नोकरीच्या संधी महाराष्ट्रात उपलब्ध होतील. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.